नांदगाव खंडेश्वर येथील छोरिया नगरमध्ये राहणाऱ्या नागरिकांना दूषित आणि गढूळ पाणी पिण्याची वेळ आलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नांदगाव खंडेश्वर शहरातील छोरिया लेआउटच्या विहिरीमध्ये गढूळ पाणी जमा झाल्यामुळे विहिरीतील पाणी दूषित झाले आहे. या छोरिया नगरमध्ये अद्यापपर्यंत नगरपंचायतकडून होणाऱ्या पाणी पुरवठ्याची पाईपलाईन पोहोचली नसल्याने येथील सर्व नागरिकांना या विहिरीवरून पाण्याचा पुरवठा होतो. या छोरिया नगरमध्ये सांडपाणी किंवा पावसाचे पाणी वाहून जाण्याकरिता नाल्या नसल्यामुळे हे सर्व पाणी या विहिरीमध्ये गोळा झाले आहे. हे दूषित आणि गढूळ पाणी पिण्याची वेळ येथील नागरिकांवर आली आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतकडे वारंवार नाल्याची आणि पाणीपुरवठा पाईपलाईनची सुविधा पुरविण्याची मागणी करून सुद्धा नगरपंचायतने या समस्येकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे या परिसरामध्ये लवकरात लवकर सांडपाण्यासाठी नाले आणि पिण्यासाठी पाण्याची पाईपलाईन करून द्यावी अशी मागणी या परिसरातील नागरिक करीत आहेत.
काल झालेल्या पावसामुळे सगळीकडे पाणी तुडुंब भरलेलं आहे आणि ते भ सर्व भरलेलं पाणी या विहिरीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे विहिरीचं पाणी सर्व दूषित झालेलं आहे. आमच्या कॉलनीमध्ये नळ योजना नसल्यामुळे आमच्या कॉलनीत आम्हाला विहिरीवरच अवलंबून आहे. आम्ही विहिरीवर अवलंबून आहे आणि त्या विहिरीचं पाणी सर्व गढूळ आहे. नगरपंचायतचं आमच्या भागाकडे अजिबात लक्ष नाही. रोड नाल्या तुडुंब भरलेल्या आहे आणि त्यात ब्लिचिंगचीसुद्धा व्यवस्था केली जात नाही. आम्ही वारंवार नगरपंचायतीकडे मागणी करूनसुद्धा आमच्याकडे नगरपंचायत लक्ष देत नाही आणि आमच्या जीविता या पाण्यापासून आमच्या जीविताला धोका आहे. तरी ताबडतोब आमची व्यवस्था करावी ही विनंती.
Bureau report, Vidarbha news, Amravati.